राणीताई लंकेला जर लीड नाही भेटलं तर आपली मुलाखत परत ये ना, आता झाली मुलाखत कॅन्सल करा. मी छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत कुलस्वामीने आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. ही मरपुली लाडकी तिथे. जय भवानी, जय शिवराय.
का बरं राणीताई लंके?
अहो, त्यांचं खूपच आम्हाला हे म्हणजे प्रोत्साहन जास्त आहे.
काय मग यंदा मतदारसंघाचा वारं कुठल्या दिशेने वाहत?
महायुती सरकारचं.
माणूस चांगला आहे, विकासाचं काम करणारा माणूस आहे.
विजय आवटेचे पहिले बी पहिले असं म्हणावं असे कामं नव्हतेच झाले आणि आता nilesh lanke ने केलेत कामं, तसे झालेत बरे आहेत बऱ्यापैकी.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचा वारं कुठल्या दिशेने वाहत?
आता काय, आता हे दोन चार सात आठ पाच सहा जण आहेत. आता कुठं वाटतंय काय माहिती. लंके लंके साहेबाकडेच.
का बरं लंके साहेब?
बरं, आता जवळच आहे आमचा म्हणून.
तुमच्या गावामध्ये असा कुठला विकास आहे तो अजूनही झालेला नाहीये, तो व्हावा असं तुम्हाला वाटतं?
अजून काय एवढं नाही झाला, एकाच रस्ता नाही झाला अजून, पाणी ते बी नाही आलं बरोबर पाणी.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
आता जास्त लंके साहेबाचीच आहे.
तुमच्या गावात उमेदवार उभे आहेत, राणीताई उभे आहेत, विजयदादा आवटी उभे आहेत, संदेश कारले उभे आहेत, विश्वनाथ जे उभे आहेत. मग तुम्हाला काय वाटतं यापैकी तुम्हाला आमदार म्हणून कोण हवंय?
आम्हाला राणीताई लंके.
का बरं राणीताई लंके?
त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांचं योगदान चांगलं आहे गावामध्ये.
त्यांनी काय कामं केली आहेत अशी ती तुम्हाला सांगता येतील?
हो, त्यांनी कामं भरपूर केली ना. त्यांनी रोडचे कामं केली, <clears throat> पाण्याची सुविधा केली, परत अमरधामला योगदान दिलं.
ते नाही केलेली.
वरून फोन केलं तर ते गा कधी बी हजर होते टायमाला.
विजयराव आवटी सर हे मागे माजी आमदार आहेत, त्यांनी या मागील वर्षांमध्ये काय कामं केली ती तुम्हाला सांगता येतील?
त्यांनी का त्यांनी काय योगदान नाही दिलं आमच्या गावाला.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
यावेळेस सत्ता आहे ना mahavikas aaghadi.
नमस्कार सर.
रामकृष्ण.
काय मग यावेळेस अ, तुमच्या मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा म्हणजे काय होतं, तेरा उमेदवार उभे आहेत. हे तीन नंबरला राणीताईचं म्हणजे तुतारीचा पेपन माणूस आहे आणि आठ नंबरला ते संदेश कारले ते कुकर आणि काय कोहिनूर हिरे आहेत. हे दाते सर आहेत ना, हे सत्ताधारी लाडकी बहीण यांचं घड्याळ आहे. पण अजित दादा पवारनी सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळा केलेला आहे. सिंचन घोटाळा गेला कुठे? हे भाजप सरकार पूर्ण भ्रष्टाचारी सरकार आहे. यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास वाढवलेला आहे. आणि आमच्या गावात ह्यावेळेस येणारे election आहे. आमच्या गावात लोकसभेला निलेश ज्ञानदेव लंके साहेब त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न बावन्न अठ्ठावन्न. त्यांना आमच्या गावातून एकशे तेवीस लीड आहे. पण ह्या वेळेस सुद्धा आपले भावी आमदार राणीताई लंके आणि या आघाडी सरकार येणार आहे. राणीताई म्हणजे लाल देवीची गाडी, म्हणजे त्याला नगर जिल्ह्याचं पालकमंत्री सुद्धा पद भेटणार राणीताईंना. ती आमची लाडकी बहीण आहे आणि आमची लाडकी कन्या आहे. ही लाडकी बहीण आमचे जे विश्वास जे भाजप सरकारने काढले त्याच्या आमचा पूर्ण भर. ते आता काय म्हणले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar, ते काय म्हणले, आमचं सरकार आलं तरी योजना चालू ठेवू, तुमचं सरकार येणारच नाही. आता योजना आम्ही एकवीस रुपये करणार. आमचे आमचे sharad pawar आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा माणूस मी. आणि तुम्हाला सांगतो, यावेळेस राणीताई लंकेला जर लीड नाही भेटलं तर आपली मुलाखत परत ये ना, आता झाली मुलाखत कॅन्सल करा. मी छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. ही मरपुली लाडकी तिथे. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचा वारा कुठल्या दिशेने वाहत?
अं, महायुती सरकारचं.
का बरं महायुती सरकार?
कारण त्याने एकनाथ शिंदे खूप मोठ्या मोठ्या योजना केल्या. अडीच वर्षामध्ये जर पाहिलं विकास तर अं, खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. सगळ्या गोष्टी पाहिलं तर रस्ते, पाणी, पाण्याचे रस्ते, पाणलोट क्षेत्र, महिलांसाठी विकास, नंतर अं, शिक्षणासाठी खूप खूप मोठा विकास केला आहे. आणि झाला तरी आपलं एक हिंदू, आपण हिंदू राष्ट्रमध्ये राहतो म्हणजे आपलं हिंदूच व्हायला पाहिजे. आणि एक एकमेव म्हणजे मराठा व्हायला पाहिजे. आपण मराठा कॅटेगरी असल्यामुळे आपलाच मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे कालांतराने.
तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कोण आमदार व्हावं असं वाटतं?
ते डायरेक्ट कसं सांगता येईल आम्हाला?
म्हणजे तुमच्या गावाचा विकास कोण करेल असं तुम्हाला वाटतं?
गावाचं एक माझा सत्ताधारी आता खासदार साहेब आहेत, त्यांच्या पत्नी उभ्या आहेत. आता वारा असं त्यांच्या दिशेने दिसतंय, पण वेळेला सांगता येऊ शकत नाही, काही होऊ शकतं.
यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
एवढं नाही सांगता येत आम्हाला.
ranitai lanke.
का बरं ranitai lanke?
अहो, त्यांचं खूपच आम्हाला हे म्हणजे प्रोत्साहन जास्त आहे.
काय काय कामं केली आहेत त्यांनी?
भरपूर केलेत. <laughs>
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजनाबद्दल म्हणण्यापेक्षा ते पण चांगलंच आहे, तसं काहीच नाही वाईट.
पण election नंतर असं म्हणतात की तुमची लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि तसं तर वाटणारच आहे प्रत्येकाला, अं, म्हणजे असं घेतलं तर आपण मा- त्यांना तर मतदान करणारच आहे एक प्रकारे, पण तसं तर वाईट वाटणारच आहे. आता मतदान बंद होणार किंवा पैसे बंद होणार, त्याच्याबद्दल तर वाटणारच आहे.
तुमच्यासाठी या गावामध्ये कुठल्या सोयी अजूनही उपलब्ध नाहीयेत, त्या उपलब्ध व्हाव्यात असं तुम्हाला वाटतं?
पाणी आहे, रस्ते, दारूबंदी करणे, याच्याबद्दल आम्हाला खूप वाटतं. <laughs>
आमच्या गावात दारू बंद झाली पाहिजे ना, असं म्हणा ना. आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे ना, आमच्या गावात मुळे डॅमचं पाणी आलं पाहिजे. आम्ही मतदान सगळ्यांना करू, पण आमच्या गावात सगळी सोय झाली. आमच्या गावात रस्ते बंदी नाही, आमच्या गावात <clears throat> पाणी पुरवठा नाही, आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे. आमच्या गावात दारुडे माणसं गा- गावात पडतात, सरपंच लोक लक्ष देत नाहीत. र- म्हणले ना, रस्ते नाहीत, नलावे नाहीत, पाणी बंधन उन्हाळ्यात आम्हाला डोक्यावर लांब लांब पाणी आणावं लागतं. आमच्या गावात शेती आहे पण पाण्याची अं, पुरवठा नाही.
आम्ही जे जे आमच्या गावात सुविधा करणं आम्ही त्यालाच मतदान करू.
सर काय मग यंदा मतदारसंघाचा वार कुठल्या दिशेने जात?
नमस्कार. अ, यंदा महाविकास आघाडीकडून जाताना दिसतंय असं.
का बरं mahavikas aaghadi?
काय शेतीमालाला भाव नाहीये, मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्याच्यामुळं लोक नाराज आहेत महायुतीवर.
rani lanke, विजय विजयराव अं, विजयराव विजयराव औटी हे सगळेजण आमदार पदासाठी इथे उभे आहेत. तर मग तुम्हाला आमदार म्हणून कोणाला निवडून द्यावं असं वाटतं?
आता खासदार लंके साहेब आहेत म्हणले आमदार पण ल- लंकेताईच पाहिजे, कारण का आमदार लंकेताई असल्यामुळं, अ, खासदार लंके साहेब असल्यामुळं आणि आमदार लंकेताई झाल्यामुळं जास्त अ, विकास होऊ शकतो गावांचा.
तुमच्या या गावामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण योग्य वाटत?
काशीनाथ दाते सर घड्याळ.
का बरं तेच?
संयमी चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी बरेच विकास कामं केलेले आहेत.
त्यांच्या का त्याच्या
एकट्या आमदाराकडून विकास होत नाही तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून स्वतः विकास होतो. दाते सरांनी चांगला विकास केलेला आहे.
त्यांची पाच कामे सांगू शकाल का तुम्ही?
जलसंधारण आहे, रस्ता आहे, निराधार योजनेला त्यांनी आधार दिलेला आहे. तिथं म- पीक विमा योजनेला त्यांनी म- आवाज उठवलेला आहे. अजून काय पाहिजे आपल्याला?
मग काय वाटतंय यावेळेस सत्ता कोणाची?
महायुती.
बाबा काय मग यंदा मतदारसंघात काय वातावरण आहे तुमच्या इथे?
राम नमस्कार. आता काय माहिती काय चाललंय, अजून काय कळालं नाही. हा.
तुमच्या इथं rani lanke, विजय औटी, संदेश कारले हे उभे आहेत.
हा.
मग तुम्हाला आमदार म्हणून कोण हवंय?
हा, आम्हाला वाटतं लंके व्हावं.
का बरं लंके साहेब?
बरे आहेत, आमचे शेजारी आहे. हो.
काय कामं केलीत त्यांनी अशी?
मसले कामं केले.
थोडक्यात सांगू शकाल का?
हा.
सांगा मग.
सडका केल्या, लाईट दिली. हा.
त्याच कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हा.
त्यांनी याच्या पुढे काही कामे करावीत अशी तुम्हाला वाटतंय का? ती कामे कुठली?
पाणी देऊ म्हणले, पाणी आणू पाणी.
नमस्कार साहेब.
नमस्कार मॅडम.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
महायुतीच्या दिशेने.
का बरं महायुतीच्या दिशेने?
माणूस चांगला आहे, विकासाचं काम करणारा माणूस आहे तो.
कोणता माणूस म- विकासाच्या बाजूने चांगला आहे असं नाव?
काशीनाथ दाते सर.
का बरं त्यांनी असे काय कामं केलेली आहेत?
त्यांना ज- सभापती पद असताना त्यांनी प- भरपूर तालुक्याचा विकास केलेला आहे, भरपूर निधी आणून अ, नगरवरून.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
यंदा मतदारसंघात काय हवं आहे तुमच्या इथे?
आमच्या इथं निम्म निम्मच चालन सगळे.
निम्म निम्म म्हणजे कसं चालेल असं तुम्ही?
तुतारी चालन, दुसरं जास्त चालणार नाही.
दुसरं नाही चालणार.
महाविकास mahavikas aaghadi आणि महायुती यामध्ये तुम्हाला सत्ता कोणाची येईल असं वाटतं?
सत्तेचं पुढचं नाही सांगता येत काय, पर वातावरण जनतेचं काय वातावरण आहे त्याच्यावर अवलंबून आहे. कामं नाही इकडे जास्त. पाच वर्षाचा आमदार एवढे कामं म्हणावचे कामं नाही. हा.
Rani Lanke Rani Lanke, विजय औटी, संदेश कारले, वि- विश्वनाथ दाते यांनी काय कामं केलीत तुमच्या इथे?
आम- विजय आवटेचे पहिले बी त्या- पहिले असं म्हणावं असे कामं नव्हतेच झाले आणि आता nilesh लंकेने केलेत कामं, तसे झालेत, बरे आहेत बऱ्यापैकी.
तुमच्या इथे शेतीमालाला भाव आहे का?
नाही ना, शेतीमालाला भाव नाहीच आहे.
मग त्यासाठी इथे तुमच्यासाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला शेतीला भाव भाव मिळाला पाहिजे असं जास्त. शे शे- दुधाला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतीला भाव नाही.
तुम्हाला शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मंजूर केली आहे का, झाली आहे का, का काही काम?
नाही, शेत अजून नाही झालेली. आता आश्वासन दिले, पण आता पुढचं काय होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण आता चालली, आता पुढं सरकार आलं तर चालेल, नाही तर नाही आलं तर पुढं काय बंद पडू शकते, त्याचं काय सांगता येणार आहे पुढचं.
पण लाडकी बहीण योजना ही योग्य आहे की अयोग्य?
योग्य आहे. ब- यो- ती का चाल कायमस्वरूपी चालली तर चांगलीच आहे, महिलांसाठी चांगलीच आहे, पर पण चालली पाहिजे ना पुढं. सरकार आलं तर चालेल, नाही आलं सरकार पुढं बंद पडली तर अं, काय उपयोग होणार त्याचा? हम्म?
तुमच्या इथे कोणता व्य- आम- व्य- कोणता उमेदवार आमदार म्हणून विकास करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
लंकेच आहे दोन्हीपैकी.